अलीकडेच माजी क्रिकेटपटू संजय बांगर यांचा मुलगा आर्यन याने आपला लिंग बदलण्याची माहिती सोशल मीडियाच्या व्हिडिओद्वारे शेअर केली. त्याने प्रचंड खळबळ उडून दिली आहे. आर्यनने हार्मोन रिप्लेसमेंट सर्जरी करून घेतली असून त्यानंतर तो आर्यनवरून अनया झाला आहे. हा बदल त्याने आपल्या इंस्टाग्रामवर व्हिडिओद्वारे शेअर केला, जो इंटरनेटवर चांगलाच चर्चेचा विषय बनला आहे. परंतु असे पहिल्यांदा घडले नाही की एका प्रसिद्ध व्यक्तीने आपलं लिंग बदललं. सिनेमाच्या जगात असे अनेक नावं आहेत ज्यांनी हे पाऊल उचललं आहे. चला जाणून घेऊया अशा काही सेलिब्रिटीजबद्दल. तर स्वप्नील शिंदे नावाने ओळखल्या जाणाऱ्या सैशा शिंदे यांनी 2021मध्ये स्वतःला ट्रान्स महिला म्हणून ओळख दिली आणि सेक्स चेंज सर्जरी करून घेतली. साईशा एक उत्कृष्ट फॅशन डिझायनर असून त्यांनी फॅशन इंडस्ट्रीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. ताल, मैंने दिल तुझको दिया, क्या कूल है हम यासारख्या चित्रपटांमध्ये दिसलेली बॉबी डार्लिंग यांनीही आपले लिंग बदलले आहे. पंकज शर्मा म्हणून जन्मलेल्या बॉबी डार्लिंग यांनी 2010मध्ये ट्रान्स महिला म्हणून ओळख निर्माण केली. गौरव अरोरा नावाने जन्मलेली गौरी अरोरा यांनी 2016मध्ये सेक्स चेंज सर्जरी करून घेतली. भारताची पहिली ट्रान्सजेंडर मॉडेल निकी चावला यांनी 2009मध्ये ट्रान्स महिला म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय रॅम्प शो आणि रियालिटी शोमध्ये भाग घेतला आहे. लेखिका आणि अभिनेत्री गजल धालीवाला यांनी वयाच्या 20व्या वर्षी सेक्स चेंज सर्जरी करून घेतली. त्यांनी एक लडकी को देखा तो ऐसा लगा आणि लिपस्टिक अंडर माय बुरखा यासारख्या चित्रपटांमध्ये डायलॉग लिहिले आहे. अंजली अमित यांनी ट्रान्सजेंडर अभिनेत्री म्हणून प्रमुख भूमिकेत काम केलं. त्यांचा जन्म जमशीर म्हणून झाला होता. त्यांनी पेरानबू, द स्पायलस आणि झुझल the vortex यासारख्या चित्रपटांमध्ये काम केलं.